नमस्कार मित्रांनो, मी संतोष पड्याल, संतोष पड्याल अगदी पुन्हा एकदा सगळ्यांचं आपलं मनापासून स्वागत करतो. आणि आज मी आलोय आता रानामध्ये, शेतामध्ये. शेतामध्ये अगदी संपूर्ण शेत अगदी तयार झालेलं आहे, नाचणी तयार झालेली आहे, कणसं तयार झालेली आहेत. आणि कणसं तयार होऊन बघा अगदी लाल लाल टपोरी दिसत आहेत त्याच्या. आणि ही कणसं अगदी काय करतात, तयार झाल्याच्या नंतर पाखरं म्हणा, वांदरं म्हणा किंवा रानातले डुकरं म्हणा, सगळी नासधूस करत असतात. आणि त्याच्यातून शेतकरी आपलं काय करत असतो, ही कणसं टिपून आपल्या घरी हा वर्षभराचं पीक आणतो. आणि वर्षभराचं पीक आणून अगदी ह्या नाचण्याची भाकरी वर्षभर जेणेकरून आपल्याला मिळेल अशी अपेक्षा करून ही सगळी आपली मेहनत करत असतो. तर मित्रांनो, कणसं आता तयार झालेली आहेत. मी चाललोय शेतावर. ही आपली दुसऱ्याची आहेत नाचणी केलेली. आणि इकडे सगळी नाचणी काय काय केलेली आहेत बघतोय आपण. ही जी नाचणी केलेली आहे ही काही लोक टिपतायत तिकडे दूरवर सुद्धा आहेत. तर आता बघूया आपण कशा प्रकारे ही कणसं टिपून पुढची प्रक्रिया किंवा पुढं कसं शेतकरी आपली मेहन मेहनत घेऊन अगदी ही घरी आणून मशागत करून अगदी झोडमल करून ही नाचणी अगदी सगळी आटोपती लावतो. आमची पांगतीनबाई पण चालले, मला वाटतं नाचणी शेताकडेच चालले. हे बघा, पांगतीनबाई शेताकडे चालले. आणि तिकडं दूरवर अगदी ही बघा ती कणसं टिपायचं काम चालू आहे इकडं. हे बघा, इकडं सुद्धा कणसं टिपायचं काम चालू आहे. ही इकडं सगळी नाचणी तयार झालीत. आणि ह्या नाचणीमध्ये अनेक कीर पोपट, पाखरं, अजून वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी येऊन अगदी ही कणसं टिपतात, अगदी तुकडा उडवतात ह्या कणसांचा. हे बघा, ही सगळी अशा प्रकारे कणसं जी झालेली आहेत अगदी टपोऱ्या दाण्यासारखी वर आलेली आहेत ही कणसं, म्हणजे जणू काही फुलाचा गोंडा. आणि हे सगळे कीर पोपट वगैरे काहीच ठेवत नाही आणि रानातली डुकरं वगैरे याची नासधूस करतात आणि त्यामुळे दाना गलतो आणि शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेलं पीकसुद्धा नष्ट होतं. तर आता असंच जाऊया पुढं, कारण शेती ही काय झाली आहे, कमी झाली आहे. गावातली लोकं कमी झाल्यामुळे शेतीसुद्धा कमी झाली आहे आणि लोकं कमी झाल्यामुळे ही शेती आपल्या दाराजवळच असते, घराजवळ. ही पाकडींदाई सुद्धा गावी येऊन बसले आईच्या सेवेसाठी, सासूच्या. हे बघा, सासूची सेवा करायसाठी आलेली आहे ती खास करून, नाही तर मुंबईलाच असते, तिकडं कामं करते. ही बघा, काहीतरी पिशवीत आणलेलं आहे नक्की तिने. मला बोलते चल, म्हणजे चल म्हणते बघा. तर इकडे सुद्धा ही कणसं, हे बघा, काही हिरवी आहेत, काही संपूर्ण लाल लाल दिसत आहे अगदी. हा हा काय इथंच जातोय इथे शेतामध्ये. हा पाठवली आहेस ना. हा, आणि इकडं काय केलंय, थोडा ऊन पडतोय, पाऊस पण चालू आहे, त्यातल्या त्यात सुकत घातलेले आहेत. आणि ती बघा तिकडं जोरात टिपायचं काम चालू आहे. आमची आई आहे, वय वर्ष झालंय सत्तर पंच्याहत्तर, तरी अजून खणखणीत आहे बघा, तरुण मुलीसारखी. हे मंगल येतेस की?
काय ग येतेस की डॉक्टरकडे जायचं आहे ना? निघालोय मी. हे काय तवचं मी काय ना काय काम करत होता तवचा. हे बघा,
कोळशी आणायची बाई तिथं. काय तुम्ही पण ना त्या टिपली असती टिपली असती ना.
हा हा झोपलेला, ह्या दोघांना झोपलेला उठवला. हा काय बोलायचं शेतकरी.
तुम्हाला लोकांना ना कामाची अजिबात अजिबात कामाची आवड नाही तुम्हाला लोकांना.
मी इकडे तिकडे जाऊन आलो मी
नाचण्याची भाकरी खायला पाहिजे.
मग असं आहे.
हा?
हे बघा, म्हात सत पंच्याहत्तर वर्षाची आमची आई, आम्ही काम करत नाही पण आई काम करते बघा.
हम्म. आम्ही मोबाईल फिरवता, आम्ही मोबाईल घेऊन फिरताव, टायमिंग मारताव.
आणि हा मोबाईल घेऊन फिरताय गडी फिरता हा बघा. आणि एक झोपलाय. हा ए जाऊन येऊ काय मी? तू येतेस की डॉक्टर?
संध्याकाळ
वहिनींचे काहीतरी बडबड वराटतायत ना, काम नाही करत ना. हे बघा,
मग काम नको करायला.
हे बघा. हा आणि हे कश काय काय लोक झोगल्यात घेतात, पण आता टपामध्ये टिपतात. पहिले झोगले तयार करायचे. हे बघा, कंचा टिपून अगदी इकडे जरा बऱ्यापैकी टिकले. इकडे वानर आजूबाजूला माणसं आहेत म्हणून, तरी पण वांदरांनी वरपलंच आहे इकडे. ही बघा ना वहिनी, वांदराने पक्षी ते किरपोपट काय करतात, तुकडाच पाडतात गेलं तर. ही इकडं मॉप खाल्लं नाही बघा, इकडे येत नाही ना ती, काय इकडे वरबटलं नाही. आणि हा इकडं सगळा लाल लाल जणू
जा पैसे घेऊन ये.
गोंडा दिसताय, लाल लाल गोंडा तयार झालेला कणसाचा. आणि हीच कणसं टिपून अशी अशी आपल्याला पौष्टिक भाकरी मिळते बघा. चला, अजून मेहनत बरीच काय ह्याची आहे याच्यामध्ये, बरीच शेतकऱ्याची मेहनत असते. शेतकरी अशीच आपल्याला भाकरी मिळत नाही का, असंच हे नाचण्याचं पीठ मिळत नाही, पण ही घराच्या बाजूला सुद्धा केलेली काय कणसं नाचणी राहत नाही बघा. तर मित्रांनो, नाचणीत लावलेली आपल्या काय चिबडीची वेल, फुलं आले त्याच्यावर. चिबूड बघूया आहे का. हा जरासा आलाय फल एक, हा बघा दिसला तुम्हाला, दाखवतो. हा बघा, तो अजून जरासा आहे. वांद्रा ठेवतील की नाही माहीत नाही मोठा झाल्यावर. ही जरा जराशी आलेले आहेत. हे आपलं असंच कुठं कुठं तरी लावलेली चिबडी, पण ते काय वांद्रा विंद्रा ठेवत नाही ना हो, ना हो. हां हे बघा, तर हा इकडे उडीद लावलेला आहे. उडदाची डाल माहिती आहे तुम्हाला, उडदापासून अनेक वेगवेगळे प्रकार बनवले जातात. आणि उडीद हा सुद्धा गावठी असतो आणि पौष्टिक असतो. या उडदापासून वेगवेगळे अगदी खाद्यसुद्धा बनवलं जातं. आणि उडदाची डाल म्हणजे गरगरीत डाल, त्याच्याबरोबर भात खायला गेलो किंवा भाकरी खायला गेलो की अगदी पटकन तोंडात जातो, असे हे उडदाचा हा प्रकार असतो. आणि हे उडदाची वेल आहे, याच्यावरती अजून उडीदाची शेंगा आलेल्या नाहीत, अजून येतील कारण का बहर आलेला आहे.
आणि ही इकडे ती वरी आपली नेहमीची वरी, खायला बरी. हे बघा, या वरीचा अगदी रवा बिवा सगळा बनवतात आणि वरीचे अनेक पदार्थ बनवतात वऱ्यांपासून. हो, ते आता मलाही माहीत नाही, कारण जे बनवतात त्यांना माहिती असेल, तुम्हाला सुद्धा माहिती असेल. कारण ज्या लोकांनी शेती केली आणि जी वरी नाचणी हरीक पिकवल्या आहेत या अशा डोंगराळ भागात मोठमोठ्या जंगलामध्ये सुद्धा लांबवर दूरवर जाऊन शेत शेती ज्यांनी पिकवली आहे अशा शेतकऱ्यांना जरूर माहिती असेल. आता काही लोक मुंबईला असतील, काही नवीन असतील, त्यांना माहीत नसतील, परंतु नक्कीच शेतीबद्दल जास्त जे ज्यांनी केलेली आहे, मेहनत केलेली आहे, ज्यांनी डोंगरात आग्रा डोंगरात जाऊन अगदी कवल काठी गवत वगैरे आणून भाजून शेती शेतीला मशागत करून भाजून वगैरे जी तयार केलेली असेल त्यांना ही या शेतीची किंमत नक्कीच कळत असेल मित्रांनो. तर ही वरी आहे आणि या वरीची सुद्धा खूप मोठी मागणी असते या बाजारात. हे बघा, हा खरा शेतकरी आहे बघा, निघाला ना बोजा घेऊन.
चला चला.
हां, आता मला सांगतोय चला चला. बघा, हा असा बोजा घेऊन घरी जायला लागतं. हा पठ्ठ्या आपला, याला म्हणतात शेतकरी यांनी मेहनत घेऊन काम करणारा थोडा. हम्म निघालो घरी बोजा घेऊन. बघितलं आपण कांसा टिपताना, सगळीकडे कांसा टिपायचंच काम चालू आहे जिकडे तिकडे शेतकऱ्याचं. कारण पाऊस पण त्यातल्या त्यात पडतो आणि त्यातल्या त्यात शेतकरी घरी आणून कांसा पण टिपतो. आणि हा तर मोठा शेतकरी, हा बघा टावेल घेऊन अगदी मुंबईशी आलाय कांसा टिपाय, कांता टिपाय ना रे. कोण दादा काय घेऊन गेला? कांता आला. आणि तू कुठून मुंबईत आलात कांसा टिपाय? अरे वा. आणि मम्मी पप्पाला मुंबई ठेवलायस ना? हा, ही कांसा. हा, सावकाश सावकाश सावकाश. अरे बाबा, कणीस तुझ्यापेक्षा मोठा झालाय नाचणी. हा, चप्पल बिप्पल घालून इथं बस. हा हा इकडं बस, आजच कांसा टिपते अगदी. हे बघा, तर बघितलं तर आपण केवढा मोठा शेतकरी आपला आलाय मेहनत करायला आणि कांसा नाचण्याची भाकरी खायला कांसा टिपून. हे नाचण्याची भाकरी खाशील ना?
एक एक तीन तीन तास नाचण्याची सकाळची भाकरी खातो.
मग बघितलं, एक एक तीन तीन चौथ खातो ना मग असं. हा हा कुठं चाललं? गलीत चालला होता आम्ही. तू येतोय गली? गली येतोय नाही ना? मग इकडं बता. हा, इकडं आजीला घेऊन जाऊ, मग या आईला घेऊन जाऊ, आईला घेऊन जाऊ. जा आले त्या आईला. हा दहा बोलतोय. तर बघितलं, थोडीशी ग लहान मुलं म्हटलं याच्यानंतर बोबडे बोल. हा हो, बोबडे बोल आपल्या कानावर पडतात आणि खूप छान वाटतं ऐकायला. तर जाऊया आता.
तर मित्रांनो निघालो आता घरी जायला. नक्कीच आपण शेतीची या नाचणीची मशागत आणि नाचणी टिपण्याचा जो तुम्हाला आजचा व्हिडिओ मी दाखवला आहे तो नक्की आपण अगदी बघितला असेलच संपूर्ण व्हिडिओ. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटणार आहोत. बरेच दिवस व्हिडिओ येत नाही मित्रांनो, कारण वेळ मिळत नाही असं झालं आहे, वेळेअभावी व्हिडिओ टाकायला मिळत नाही. परंतु आता नक्कीच आपण पुढील व्हिडिओ अगदी आपल्याला या गावाकडच्या काही गोष्टी आहेत आणि गावाकडील काही शेती संबंधित किंवा इतर सगळ्या बाबतीत अगदी तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्यायची घ्यायची. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.